छत्रपती संभाजीनगर जिल्ह्यातील करमाड, जयपूर, भांबुर्डा, लाडगाव आणि कुंबेफळ यासह आसपासच्या परिसरात ढगफुटी सदृश पाऊस झाला आहे. त्यामुळे या शिवारातील असणारे लहान मोठे ओढे आणि नद्यांना काही काळ मोठ्या प्रमाणात पूर आला होता. याशिवाय शेतातही मोठ्या प्रमाणावर पाणी साचल्यामुळे बघायला मिळाले. येत्या काही दिवसांमध्ये देशभरात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता हवामान विभागाच्या अंदाजानुसार आहे. 3 जुलैपासून monsoon चा जोर वाढू शकतो. monsoon जूनमधील पावसाची तूट जुलैमध्ये भरून काढेल असे हवामान खात्याकडून सांगण्यात आले आहे. त्यामुळे येत्या 3 ते 4 दिवसांमध्ये गुजरात, महाराष्ट्र, मध्य प्रदेश, ओडिशा, पश्चिम बंगाल, बिहार आणि उत्तर प्रदेशात जोरदार पाऊस बरसण्याची शक्यता आहे. नैऋत्य मोसमी वाऱ्यांनी रविवारी संपूर्ण महाराष्ट्र व्यापला. त्यामुळे पुढील 8 दिवस राज्यात पावसाचा जोर राहणार असल्याचेही हवामान खात्याकडून सांगण्यात आले आहे. मुंबईसह पश्चिम किनारपट्टी, कोल्हापूर, सातारा, उत्तर महाराष्ट्र आणि विदर्भात पावसाचा जोर वाढण्याची शक्यता आहे. रविवारी पश्चिम किनारपट्टीसह पश्चिम घाट परिसरात पावसाचा जोर होता. मुंबईलाही पुढील 4 दिवसांसाठी ऑरेंज अलर्ट देण्यात आला आहे. मुंबईत कालपासून अधूनमधून पावसाच्या सरी बरसत असल्या तरी रायगड, रत्नागिरी आणि सिंधुदुर्गात येत्या काही तासांमध्ये मुसळधार पावसाचा अंदाज वर्तवण्यात आला आहे.